Preview. Preview.
मातोश्री नथियाबाई प्रायमरी इंग्लिश स्कूल येथे प्रशिक्षण शिबिर संपन्न. आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मातोश्री नथियाबाई प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये आदरणीय संस्था अध्यक्ष माननीय रावसाहेब दादा शेखावत यांच्या सूचनेनुसार इंग्लिश मीडियम स्कूलसाठी अमरावतीच्या सौ तोमर मॅडम व तेजस्विनी साबळे, श्री जगदीश सिसोदिया साहेब यांच्या उपस्थितीत आज सकाळी ठीक अकरा वाजता ते पाच वाजेपर्यंत प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणस्थळी प्रभारी मुख्याध्यापक श्री सोळंके सर, सौ घोटेकर madam, Rajput madam, Khawale madam, Banait madam, Dhurde madam, Bhagat madam, Tettu madam, Dhurde madam ह्या सर्व शिक्षिका व सर्व शिक्षकेतर कर्मचारी शाळेत हजर होते. या सभेचे मुख्य विषय Montessori lab, activity base, K G one, K G टूची मुले उत्तम वाचन करू शकतील, फोनिक्स मेथडने शिकवणे हे सर्व मुद्दे सदर सभेत मॅडम यांनी सर्वांसमोर मांडले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.